ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आज आपण महादेवांच्या अनेक व्रतांपैकी एक pashupatinath vrat कसे करायचे, त्याचे नियम काय आहेत याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. जो अंतःकरणापासून महादेवांची आराधना करतो त्यांना महादेवांचे दिव्य आशीर्वाद प्राप्त होतात व सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर हे व्रत करताना मंदिरात सकाळी आणि संध्याकाळी जायचं आहे. सकाळी पूजेची थाळी कशी असावी आणि संध्याकाळी कशी असावी याची माहिती घेऊया. तर यासाठी लागणार आहे काळे तीळ, पाण्याचा तांब्या, लवंग, वेलची आणि काळी मिरी, हिरवे मूग आणि तांदूळ. पूजेसाठी साहित्य घेताना सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळच्या पूजेसाठी पुरेल एवढं साहित्य घ्यायचं आहे, कारण जी सकाळी आपण पूजेसाठी थाळी घेऊन जाणार आहोत ती संध्याकाळी वापरायची आहे. पाच सोमवार हे व्रत करायचं आहे आणि पाचव्या सोमवारी या व्रताचं उद्यापन असतं. दिवसभर उपवास करायचा, फलाहार किंवा गोड पदार्थ खाऊ शकता आणि संध्याकाळी नैवेद्यातला तिसरा भाग खाऊन उपवास सोडायचा. गंगाजल, चंदन, बेल, भस्म, काडीपेटी, कारण पूजेसाठी दुसऱ्या कोणाचीही वस्तू वापरायची नाहीये, अगदी काडीपेटीसुद्धा. म्हणून जे काही साहित्य लागणार आहे ते आपल्या घरून घेऊन जायचं आहे. मंदार पुष्प, ते नसतील तर पांढरी फुलं, धोत्र्याचं फूल मिळालं तर किंवा पांढरी फुलं घ्यायची. जानवे. हे व्रत चालू असताना एखाद्या सोमवारी जर काही अडचण आली किंवा सुतक असेल तर तो सोमवार सोडून द्यायचा आणि पुढचा सोमवार धरायचा. असे पाच सोमवार करायचे आहेत. श्रावण महिन्यातला किंवा कोणत्याही महिन्यातील सोमवारी तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. शास्त्रशुद्ध पद्धतीने सगळे नियम पाळून जर हे व्रत केले तर त्याचे फळ नक्कीच आपल्याला मिळते. इच्छा प्राप्ती होण्यासाठी हे व्रत करतात. तर आता पूजेसाठी असं साहित्य घेतलेलं आहे, पंचामृत अभिषेक करण्यासाठी आणि तूप, दिवा लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे आणि नैवेद्य दाखवण्यासाठी खडीसाखर आणि गूळ. आता हे साहित्य घेऊन मंदिरात जायचं. पहिल्या सोमवारी ज्या मंदिरात जातात त्याच मंदिरात पाच सोमवार जायचं आहे, सकाळी आणि संध्याकाळी. त्यानंतर अभिषेक घालायचा आहे शिवलिंगावरती. पहिल्यांदा गंगाजल अर्पण करायचं, त्यानंतर पंचामृताने किंवा फक्त दुधाने, दह्याने, मध, तूप असंही से सेपरेट अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने.
त्यानंतर अभिषेक घातल्यानंतर चंदनाचा लेप लावायचा आहे शिवलिंगाला. त्यानंतर फुले, बेलपत्र, जानवे, हिरवे मूग, तांदूळ, काळे तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. वेलची, त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा, धूप दाखवायचं आणि दिव्याने ओवाळायचं आणि आपली मनोकामना पहिल्या सोमवारी सांगायची, काय इच्छा असेल ते. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर आरती करायची गणपतीची, मानी महादेवांची. अभिषेक आणि आरती झाल्यानंतर पूजेची थाळी घेऊन घरी जायचं. ती थाळी तशीच ठेवायची, कारण ती थाळी आपण संध्याकाळी वापरणार आहोत. दिवसभर मनातल्या मनात मना महादेवांचं नामस्मरण, त्यांचा मंत्र जप करायचा आणि संध्याकाळी परत मंदिरात ती थाळी घेऊन यायचं आहे, जी सकाळी आपण वापरलेली होती पूजेसाठी. संध्याकाळी आल्यानंतर फक्त जलाभिषेक करायचा आहे शिवलिंगावरती. त्या थाळीमध्ये संध्याकाळी सहा दिवे तुपाचे, कणकेचे किंवा मातीचे दिवे असतील तरी चालतील आणि प्रसाद. दिवे लावताना सहा दिव्यांपैकी फक्त पाचच दिवे लावायचे आहेत आणि सहावा दिवा तो आपल्या पूजेच्या था थाळीमध्ये घेऊन घरी यायचा आहे. आणि प्रसादाचे तीन भाग करून त्यातील दोन भाग मंदिरात ठेवायचा आणि एक भाग घरी घेऊन यायचं. आता घरी आल्यानंतर आपले तोंड प्र आपल्या घराच्या प्रवेशद्वाराकडे करून उजव्या हाताला तो जो सहावा दिवा आपण मंदिरातून आणलेला होता तो लावायचा आणि मनोभावे प्रार्थना करायची, आप-, आपली इच्छा सांगायची आणि नंतर मग घरात प्रवेश करायचा. पाच सोमवार असं व्रत केल्यानंतर पाचव्या सोमवारी व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी आपल्याला एकशे आठ तांदूळ, फुले किंवा मूग किंवा बेलपत्र जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते एकशे आठ महादेवांना व्हायचं आहे. माझ्याकडे बेलपत्र होते म्हणून मी एकशे आठ बेलपत्र महादेवांना अर्पण केलेली आहेत. आता श्रावण महिना जवळ आलेला आहे, तर श्रावण महिन्यात महादेवांची उपासना करतात, त्यासाठी त्यांची खूप व्रतवैकल्य आहेत. सोळा सोमवार किंवा श्रावणातले सोमवार या व्रता हे व्रत करत असाल तर पशुपती व्रत तुम्ही करू शकत नाही. जर तुमचे सोळा सोमवार चालू असतील किंवा श्रावणातले सोमवार चालू असतील तर तुम्ही एका वेळी एकच व्रत करू शकता, असा ह्या व्रताचा नियम आहे. भक्तांच्या मनामध्ये जसे देवाबद्दल प्रेम असते तसेच देवाच्या मनामध्येही भक्तांबद्दल प्रेम असते, म्हणून जे काही व्रत असतात ती मनोभावे केली तर त्याचे फळ निश्चित आपल्याला मिळते.
एकशे आठ बेलपत्र वाहून झाल्यानंतर एक नारळ, अकरा किंवा एक्कावन्न रुपये रक्षासूत्राने बांधून मंदिरात जे पुजारी किंवा ब्राह्मण असतील त्यांना द्यायचं आहे. तर व्रताच्या उद्यापनासाठी आपल्याला एकशे आठ बेलपत्र किंवा एकशे आठ मूग, एकशे आठ तांदूळ जे काही आपल्याकडे उपलब्ध असतील ते अर्पण करायचं आहे आणि नारळ, पैसे ब्राह्मणाला अर्पण करायचे आहेत. उद्यापनासाठी आपल्याला या दोन वस्तू लागणार आहेत. शिवपुराण आणि स्कंद पुराणात पशुपती व्रताचे अनेक नियम सांगितलेले आहेत. कोणत्याही महिन्यात, शक्यतो चातुर्मासात म्हणजे श्रावणात भक्तिभावाने व्रत करतात. असे हे व्रत पाच सोमवार मनोभावे भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने कुणीही करू शकतं. तुमच्या घरात जर गरिबी, आजारपण असेल किंवा काही केल्याने कोणत्या कामात यश येत नसेल तर यश येण्यासाठी किंवा इच्छापूर्तीसाठी हे व्रत अवश्य करा. महादेवांचं नामस्मरण करून आपण जर कर्तव्य कर्म करू लागलो तर आपल्यावर येणाऱ्या अनेक संकटांचा नाश होऊन जातो. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजच माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. महादेव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करो. ओम शिवाय नमस्तुभ्यं.